बातमी आता नाशिकमधून आहे. नाशिक जिल्ह्यावर पाण्याचं संकट अधिकच गंभीर होत चाललंय. नाशिकमधील चोवीस धरणांपैकी बारा टक्के धरणांचा पाणीसाठा शून्य टक्क्यांवर गेलाय. गंगापूर धरणात सोळा टक्के पाणी शिल्लक आहे, तर पुढील पंधरा दिवस पुरेल अशी परिस्थिती असल्यानं हे पाणी कश्यपी धरणातून गंगापूर धरणात सोडण्यात जात आहे. तर कश्यपी धरणाच्या परिसरातील गावातील शेतकऱ्यांचा पाणी सोडण्याला विरोध असल्याचंही पाहायला मिळत आहे. त्यांनी पाणी सोडण्याविरोधात आंदोलनही छेडलंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी, आपण तो पाहूयात.
बसलेले आहेत आंदोलनाकरता, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. आपल्या नेमक्या काय मागण्या? आता काल प- दोन दिवसापासून जे गंगापूर धरण समूहाला पाणी सोडण्यात येत आहे, परंतु आपली
साहेब, आमची स्पष्ट आणि एकच महत्वाची मागणी आहे का आम्हाला हक्काचं पंचवीस टक्के पाणी ठेवलं पाहिजे. आज पाणी तुम्ही नेताय, कोणाला नेताय हे माहीत नाही, संबंधित अधिकारी हजर नाही, नगरपालिका जलसंपदा जलसंपदा नगरपालिका आमचं ॲग्रीमेंट पूर्ण करत नाही, पाणी चोरून नेताय साहेब. प्रश्न चाळीस खेड्यांचा आहे, चाळीस खेड्यांच्या लोकसंख्येचा आहे. त्याचबरोबर विद्यार्थी आज शासन काय म्हणतंय, शाळेत पाठवा मुलांना. आज निवासी आश्रमशाळा आहे किंवा ट्रस्टची आश्रमशाळा आहे, त्या आश्रमशाळेला पाणी द्यायची जबाबदारी कोणाची? प्रशासनाची. पण प्रशासन तसं करताना दिसत नाही साहेब. मग शिकणार विद्यार्थी कसा, आणि शिकणार विद्यार्थी शिकणार तर घडणार कसा? तर याच्यावर जबाबदारी अधिकारी जो असेल त्यांनी संबंधित अधिकारी यायचंय, त्यांनी सांगायचंय आणि पाणी शंभर टक्के अडवलं जाईल.
आज सरकार जलजीवन मिशन राबवतंय. आज इथून जलजीवन चाळीस गावांना पाणी गेलेलं आहे आणि आज आणि आज जे- आज जर हे पाणीच नाही धरणामध्ये तर उद्या त्या गावांना पाण्याचा पुरवठा कसा होईल? मग परत शासन कोटी रुपये खर्च करेल, परत जलजीवन चालू करेल.
ठीक आहे, अधिकारी आलेत ना
शेतकऱ्यांचा हाच विरोध आहे की त्यांना जे आरक्षित पाणी होतं ते पाणी देखील या ठिकाणी ठेवावं, कारण उर्वरित अठरा टक्क्यामध्ये जे पाणी सोडलं आहे आणि त्यामध्ये दहा टक्के गाळ असण्याची त्यांची शक्यता आहे आणि त्यांच्या बऱ्याचशा मागण्या आहेत, त्या मागण्या देखील या ठिकाणी पूर्ण होत नाही, त्याच्यामुळे त्यांची ही नाराजी आहे.
काळे साहेब कधी येतात तुमच्या डबरे साहेब? त्या दिवशी तर म्हणे आम्ही हजर राहू, आता तुमचं पत्र घेऊन आलो मी.
परिसरात पोलीस बंदोबस्त प्रचंड प्रमाणात लावण्यात आलेला आहे. पोलीस देखील त्या गावकऱ्यांना समजवण्याचा प्रयत्न करीत आहे. हे कश्यपी धरण जे आहे त्याचं गेट आहे आणि ह्या अ, गेटच्या प-, परिसरातच हे शेतकरी आंदोलनाला बसले आहे आणि त्यांची एकच भूमिका आहे की हे आमचं पाणी घेऊन जाऊ नये. कॅमेरामन जितेंद्र नरवाडेसह Kishor Belsare, N D T V Marathi, Nashik.